Kasol भारताचं मिनी इस्रायल, जिथून चालू होतो हिमाचल प्रदेशमधील एक भन्नाट असा ट्रेक सरपास. स्नोफॉल हो रहा है. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी खूप एक्सायटेड आहे, कारण आपण निघालो आहे सरपास या आपल्या पहिल्या हिमालयन ट्रेकसाठी आणि हा ट्रेक तब्बल 10 दिवसांचा असणार आहे. तर ट्रेकसाठीच आपलं सगळं पॅकिंग झालेलं आहे आणि आता मी निघत आहे पुणे एअरपोर्टला. तिकडे आपल्याला रोहन आणि अभिजित भेटणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दिल्लीसाठीची फ्लाईट पकडायची आहे. एअरपोर्टवर आम्ही सगळे मित्र भेटलो आणि आमची जर्नीला सुरुवात झाली. Sar Pass Trek ला जाण्यासाठी Kasol हे बेस विलेज आहे आणि कसोलला जाण्यासाठी तुम्ही एकतर दिल्लीला फ्लाईटने किंवा ट्रेनने जाऊ शकता आणि दिल्लीवरून बसने 12 ते 15 तासामध्ये कसोलला पोहोचू शकता. दिल्लीला पोहोचल्यानंतर आम्ही रात्री कुलू मनालीची बस पकडली आणि दुसऱ्या दिवशी कसोलला येऊन पोहोचलो. Kasol हे हिमाचल प्रदेशच्या पार्वती व्हॅलीतील एक सुंदर असं गाव आहे. पार्वती व्हॅलीमधून उगम पावणाऱ्या पार्वती नदीच्या काठावर Kasol वसलेलं आहे. इथे इस्रायली पर्यटक खूप मोठ्या प्रमाणावर येत असल्यामुळे कसोलला मिनी इस्रायल ऑफ इंडिया असं देखील म्हटलं जातं. Kasol मुख्यतः बॅकपॅकिंग आणि ट्रेकिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे. इथून आसपासच्या परिसरामध्ये बरेचसे ट्रेक तुम्ही करू शकता. ट्रेकिंगसोबतच तुम्ही इथल्या लोकल मार्केटमध्ये शॉपिंग करू शकता किंवा इथल्या इस्रायली कॅफेमधील वेगवेगळे मेनू ट्राय करू शकता. कसोलमधून वाहणाऱ्या या सुंदर अशा नदीच्या काठावर आमची कॅम्पसाईट आहे आणि आमचा आजचा मुक्काम या टेंट्समध्ये असणार आहे. मित्रांनो, आता आम्ही इथल्या पाईन ट्रीच्या जंगलामध्ये एका छोट्या ट्रेकसाठी निघालो आहे. हा ट्रेक इथल्या वातावरणामध्ये ॲक्लमटाईज होण्यासाठी अरेंज केलेला आहे.
कॅम्पसाईटवर आल्यानंतर आम्ही ट्रेकची संपूर्ण माहिती घेतली. आम्हाला या ट्रेकमध्ये 48 किलोमीटरचे अंतर कापून बर्शनीला पोहोचायचे आहे. रात्री जेवणानंतर अरेंज केलेल्या कॅम्पफायरमध्ये आम्ही खूप धमाल केली.
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
सुप्रभात मित्रांनो, आता आम्ही कसोलमधून Sar Pass Trek ची सुरुवात करत आहोत. या ट्रेकमध्ये आम्हाला 13,800 फूट उंचावर जाऊन बर्शनीला पोहोचायचं आहे आणि या दरम्यान पुढचे 5 ते 6 दिवस मोबाईलला कव्हरेज आणि लाईट नसणार आहे. तर आता आमचा पुढचा कॅम्प असणार आहे Grahan Village. Kasol ते Grahan हे जवळपास 10 किलोमीटरचं अंतर आहे. यातले 5 किलोमीटर हा कच्चा रस्ता असून पुढे 2 ते 3 तासांची चढण असणार आहे. कच्च्या रस्त्यानंतर आता थोडी चढण चालू झाली आहे. हलवलं सगळं. आता आम्ही जवळपास ग्रहणमध्ये पोहोचत आहोत. आम्हाला पहिल्यांदा कॅम्प साईटवर जाऊन रिपोर्ट करायचा आहे आणि त्यानंतर आपण Grahan गाव पाहायला जाणार आहे. ग्रहणमध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. इथल्या शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर असं समजलं की इथे हिवाळा चालू व्हायच्या आधी बार्ली आणि गहू पेरला जातो. त्यानंतर ते बी तब्बल 6 महिने जमिनीखाली राहतं, कारण हिवाळ्यामध्ये इथे मोठ्या प्रमाणात बर्फ पडतो आणि उन्हाळ्यात बर्फ वितळल्यानंतर पेरलेले बी उगवून येतं. हे इथलं एक वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, फायनली आम्ही कॅम्पसाईटवर पोहोचलेलो आहोत.
जैसे कुल्लू में कुल्लवी भाषा बोली जाती है, तो कुल्लवी भाषा में पानी के तालाब को कहते हैं सौर, सौर, नॉट सार, सौर। तो पास करना तो सब जानते हैं, एक साइड से दूसरी साइड जाना, that is called pass. और पीक और पास में बहुत डिफरेंट रहता है। जैसे पीक वो सामने वाला पहाड़ है, वो चौधर टॉप है। पास उसको आप जैसे समिट करने जाएंगे, पास पे जाएंगे तो आपको सेम रास्ते से जाना है, वापिस सेम रास्ते से आना है समिट करके। पास जैसे उधर भी वैली है, एक वैली से दूसरी साइड दूसरी वैली में जाना, that is called pass. तो इसलिए सर पास यहाँ से शुरू होता है आपका, जाके आपका सर पास टॉप जो है नगारू से ऊपर तिला लोटन से शुरू होगा, 13,800 से शुरू होगा और जाके बिस्करी में खत्म होगा, बिस्करी टॉप और बिस्करी कैंप में। तो इसलिए इसका नाम सर पास पड़ा।
अभी हम सर से थोड़ा जो यहाँ पे प्लांट्स वगैरह है उसकी इंफॉर्मेशन लेते हैं. तो ये सर क्या प्लांट है?
ये अभी तो प्लांट्स है, ये इस एरिया में भी, ट्रैक में भी बहुत सारे मेडिसिन प्लांट्स मिलते हैं। जैसे आपका Sar Pass Trek है, हाइट के ऊपर ही डिपेंड करता है। इस जो जहाँ पे मैं Grahan में हूँ, इस अल्टीट्यूड में जो दिख रहा है, इसको बोलते हैं बिच्छू बूटी, बिच्छू बूटी प्लांट। ये देखिए कितने इसमें कांटे लगे हुए, देखो अंदर से। इसको अगर आप टच करेंगे, ऐसा टच करो, खुजली होएगा, जलन होएगा।
अच्छा.
लेकिन जलन और खुजली होगा, लेकिन ये वो मेडिसिन प्लांट के लिए आएगा। जैसे मान लो आपका बाय the way आपका पाम ट्विस्ट हो जाता है, मुड़ जाता है, उसमें ब्लड इकट्ठा होता है। जैसे ब्लड इकट्ठा होएगा ना, मैं प्रैक्टिकली बताता हूँ आपको। जैसे मान लो मेरे या नहीं, नो प्रॉब्लम, कुछ नहीं है, अच्छा होता है भाई ये।
नहीं नहीं नहीं, मत कीजिए,
तुझं हे ते लाईट.
तो जैसे यहाँ पे हम लोग तो क्या करते हैं ऐसे, फिर उसमें ऐसा मारेंगे इसको, ऐसे धूप में रखेंगे, देखो ये देखो,
मत मत मत.
नहीं नहीं सुनो, दर्द करेगा, दर्द करने के लिए, लेकिन वो दर्द जो है फायदेमंद रहेगा, क्योंकि इसके जो कांटे हैं ना, देखो लाल हो रहा ना अभी, हो रहा ना इधर देखो, और इसमें बाद में ब्लिस्टर जैसे आएंगे, फिर वो ब्लिस्टर आएंगे क्योंकि वो ब्लड जो है ना इससे सर्कुलेशन चालू हो जाता है, जैसे रुका हुआ खून होगा।
हाँ हाँ हाँ. अच्छा.
हाँ, इसकी चटनी भी बनाते हैं, सब्जी भी बनाते हैं, खाते हैं, मतलब बहुत फायदेमंद होता है ये बिच्छू बूटी है।
अच्छा. हाँ, अच्छा.
हाँ जी हाँ जी जी।
ओके, ठीक
तो जैसे और मेडिसिन प्लांट्स बताए मैंने, जैसे आप और हाइट पे जाएंगे, जैसे बताते हैं 220 प्रकार की जड़ी बूटी हो, मुझे हमें भी उतना ही मालूम नहीं है।
है.
यहाँ पे जितना भी घास है हिमालय की जड़ी बूटी दे जो आयुर्वेदिया में यूज होते हैं, वो सब मेडिकल प्लांट से यूज होते हैं।
अच्छा. अच्छा, ठीक है, ओके, ठीक आहे, thank you जी.
okay.
आता आम्ही फ्रेश झालोय आणि आता आम्ही निघालो आहे Grahan Village पाहायला.
तुम्हारा नाम क्या है? हाँ, तुम्हारा नाम क्या है? पलकू. और तुम्हारा नाम क्या है?
मेरा नाम पंकज.
तुम्हारा नाम क्या है? गुरु. <laughs>